2 गट, 8 संघ आणि 19 सामने. आशिया कप स्पर्धेचं वेळापत्रक जाहीर. तर आशिया कप केव्हापासून सुरू होणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर अनेक दिवसांच्या चर्चेनंतर अखेर आशिया कप 2025 स्पर्धेचं संपूर्ण वेळापत्रक जाहीर करण्यात आलं आहे. ACC अर्थात आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष मोहसिन नक्वी यांनी 25 जुलैला सोशल मीडियावर पोस्ट करत स्पर्धेच्या प्रमुख तारखा जाहीर केल्या आहेत. तर तसेच संपूर्ण वेळापत्रक, या आशिया कपमध्ये 2 ग्रुप असणार आहेत. ACCने दिलेल्या माहितीनुसार 9 ते 28 सप्टेंबर दरम्यान स्पर्धेचं आयोजन युनायटेड अरब अमिरात या देशामध्ये करण्यात येणार आहे. या स्पर्धेत एकूण 8 संघ सहभागी होणार आहेत. या 8 संघांना 4-4 नुसार 2 गटात विभागण्यात येणार आहे. प्रत्येक संघ साखळी फेरीत 3-3 सामने खेळणार आहे. यानंतर दोन्ही गटातून अव्वल 2 संघ म्हणून सुपर 4साठी क्वालिफाय करतील आणि नंतर सुपर 4चे सामने खेळवले जाणार आहेत. भारत आणि पाकिस्तान एकाच ग्रुपमध्ये आहेत. आशिया कपचे संपूर्ण वेळापत्रक आपण पाहूया. तर पहिला सामना 9 सप्टेंबरला अफगाणिस्तान विरुद्ध हाँगकाँग या दोन्ही टीमामध्ये खेळला जाणार आहे. दुसरा सामना 10 सप्टेंबरला भारत विरुद्ध युनायटेड अरब अमिरात. तिसरा सामना 11 सप्टेंबरला बांगलादेश विरुद्ध हाँगकाँग या दोन्ही देशांमध्ये खेळला जाणार आहे. तर चौथा सामना 12 सप्टेंबरला पाकिस्तान विरुद्ध ओमान या देशामध्ये खेळला जाणार आहे. तर पाचवा सामना 13 सप्टेंबरला बांगलादेश विरुद्ध श्रीलंका. सहावा सामना 14 सप्टेंबरला भारत विरुद्ध पाकिस्तान. सातवा सामना 15 सप्टेंबरला युनायटेड अरब अमिरात विरुद्ध ओमान. आठवा सामना 15 सप्टेंबरला श्रीलंका विरुद्ध हाँगकाँग. नववा सामना 16 सप्टेंबरला बांगलादेश विरुद्ध अफगाणिस्तान. दहावा सामना 17 सप्टेंबरला भारत विरुद्ध युनायटेड अरब अमिरात. 11वा सामना 18 सप्टेंबरला श्रीलंका विरुद्ध अफगाणिस्तान. 12वा सामना 19 सप्टेंबरला भारत विरुद्ध ओमान. नंतर सुपर 4चे सामने होणार आहेत. तर 20 सप्टेंबर, 21 सप्टेंबर, 23 सप्टेंबर, 24 सप्टेंबर, 25 सप्टेंबर, 26 सप्टेंबर येथे सुपर 4चे सामने होणार आहेत आणि 28 सप्टेंबरला फायनल सामना होणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारत आशिया कप उंचावेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, पण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.